मोठी बातमी आहे, मुलींच्या छेडछाडीच्या घटनांमध्ये वाढ होतीये आणि Amit Thackeray संतापलेत. मुलींना छेडणाऱ्यांचे हातपाय तोडून द्या आणि पोलिसात द्या असं वक्तव्य त्यांनी केलंय. छेडछाडीच्या घटनांवर Amit Thackeray हे पुण्यामध्ये बोलत होते आणि त्यावेळेला त्यांनी संताप व्यक्त केलाय. राज्यात वाढत्या छेडछाडीच्या घटनेवर मनसे नेते Amit Thackeray हे संतापून बोलले. मुलींवर हात टाकणाऱ्यांचे हातपाय तोडून त्यांना पोलिसात दिलं पाहिजे असं वक्तव्य त्यांनी केलंय.
आणि माझं म्हणणं आहे की महेशजी, तुम्ही जसं बोललात की इकडे आता मुलींवर हात टाकण्याचे जे हे वाढले इन्सिडेंट, त्यांचे हात पाय तोडून तुम्ही पोलिसांना दिलं पाहिजे. आपण जे तुम्ही पहिलं नाव घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण राज्यात राहतो, त्या मुलांचे हात पाय तोडून आपण पोलिसांकडे दिले पाहिजे.